तुम्हाला माहिती आहे का 10 लाखाचे हिस्से कसे करायचे?
मला माहिती आहे.
सांग तर.
हे बघ, 3 लाख ही घेईल, 3 लाख तू घे, 3 लाख मी घेईन. आणि उरले 1 लाख. हा, त्याच्यातून अर्धे अर्धे वाटून घेऊ.
अर्धे अर्धे कसे वाटायचे?
शाळेत आहे ना लय म्हणजे खूप स्पर्धा होत आहे. हे तुला माहिती आहे का गं, ती ना कोणती तरी चोरांची ना काहीतरी गँग वगैरे आलेली आहे, माहिती आहे का तुला?
नाही. प्रांजलला माहित असेल, तिकडून जाती ना तेव्हा आपण विचारू तिला. तिला तिला सगळी खबर माहित असते.
पण आता ती कुठं असेल गं?
काय माहित, तिच्या घरी असं इथंच बसती, येईल आपल्याकडे. मग अशी माझ्याकडे आली होती. मला पण त्यांनी सांगितलं म्हणे इकडं लय चोर सुटले, त्यांची गँग.
हा का?
हा, आता ती येईलच इतक्यात. हा, तिला कोणाला येईलच इतक्यात, आपण बसून राहू अशी.
हा हा
इतक्यातच येईल.
कधी येईल? ते बघ, तिकडून जातच असेल ती बघ. ए प्रांजल, प्रांजल, इकडे ये, इकडे ये.
हे तुम्हाला माहिती आहे का, आपल्या गावात चोर सुटले.
हो का? हा, आता आम्ही त्याचीच बात करत होतो.
अय, ते लय डेंजर चोर आहे ग. कोणाच्या पण घरात जाता आणि काही पण चोरून आणतो आणि त्यांना लय मारतात आणि दुसरे येऊ ना म्हणून सर्वांच्या घराची बाहेरून कडी लावतात आणि दुसऱ्यांच्या घरात घुसतात आणि त्यांना लय मारतात आणि लय त्यांची चोरी करून पळून जातात. ते गँगचं नाव ऐकलंय का तू?
नाही.
तू?
नाही.
अरे, त्या गँगचं नावच लय कॉमेडी, चड्डी बनियन गँग. पण ना ते इकडंच फिरताय आणि ते फिरताय फिरताय. ते चोरांचं काय नाही, त्यांना आपण पकडून द्यायचं का?
हा.
आपण ना काही युक्ती करायची माहिती का? आपण ना आपल्या दरवाजाची कडी ना ती लावायचीच नाही. आपल्या दरवाजाची कडी ना मधून लावायची. ते ना खोलायला जातील ना, आपण जागेच राहायचे आणि ते खोलायला जातील ना, तर मग आपण काय करायचं, त्यांचा आवाज ऐकला की ना मग ना लगेच बाहेर यायचं. पण ते हाती नाही लागत ना गं, ते पूर्ण तेलाने पूर्ण तेल चोळून येतं, ते लगेच सटकून जातं हातातून. मग आपण काय करायचं माहिती का? एक ना अशी दोरी ठेवायची आणि त्या दोरीत ते आले का मग ती दोरी खाली सोडून द्यायची. ते वाघाला पिंजरा कसं सोडतात तसं. आणि मग ना प्रत्येक याला पकडायचं, प्रत्येक याला. आणि ना मग ना ते ना सरकारकडे देऊन टाकायचे. सरकारकडे दिल्यावर आपल्याला काय भेटेल माहिती का?
काय?
10 लाख रुपये भेटेल.
यस, आपण सगळे मिळून घेऊ रे.
ए, ए, ऐक ना, ए, ऐक ना, आपण आहे ना सगळे मिळून घेऊ. हा, मिळून घेऊ आपण सगळे.
अगं, ते आपल्याला माहित, तुम्हाला माहिती आहे का 10 लाखाचे हिस्से कसे करायचे?
मला माहिती आहे.
सांग तर.
हे बघ, 3 लाख ही घेईल, 3 लाख तू घे, 3 लाख मी घेईन. आणि उरले 1 लाख. हा, त्याच्यातून अर्धे अर्धे वाटून घेऊ.
अर्धे कसे वाटायचे? 30,000 ही घे, 30,000 तू घे, 30,000 मी घे, 3,30,000, 3,30,000, 3,30,000. तर मग उरले किती? 1,000 रुपये.
ए.
ते 1,000 रुपये उरले.
हा.
मग 300 तू घ्यायचे, 300 मी घेईल, 300 ही घेईल, उरले 10 रुपये. 3 रुपये तू घेशील, 3 मी घेईल आणि 3 ही घेईल. 1 रुपया देऊन टाकायचा कोणाला पण.
ए, 1 रुपयाचं आहे ना चॉकलेट घ्यायचं सगळ्यांना, अर्धा अर्धा खायचं, सिंपल.
हा, झाले झाले.
हा, एक चॉकलेट.
कोणाला द्यायचं काय गरज?
झालं झालं.
झालं आता ना खरंच आपण चोरांना पाहू. चला चला, आता बघूया आपण.
हा, चल चल.
यार मी तुमच्यापेक्षा छोटी.
तुलाच पकडून नेईल बाई.
नाही ना गं.
इकडं आपल्या इकडं तर नसेल ते, पण येतील कधी ना कधी आपल्या इकडं.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा, तुमच्यावर विश्वासच नाहीये, तुम्ही सांगतच नाही. किती दिवस झाले तुम्ही सबस्क्राईब पण केले नाही, लवकरच सबस्क्राईब करून टाका.
आम्ही तुमच्यासाठी रोज वेगवेगळे व्हिडिओ तयार करत जाऊ.
आणि तुम्ही असाच सपोर्ट आम्हाला करत राहा. बाय.
बाय.